तर आता रात्रीचे वाजलेत पावणे अकरा. तर दादा आली ती मुळशीतनं, मुळशीतनंच गाव मुळशी, आणि गेले गोव्याला फिरायला.
हा,
दादा नमस्कार, नाव कसं तुमचं?
नमस्कार. अमर रोकडे.
अमोर अमोल अमर रोकडे.
अमर. हम्म.
ह्या कोण तुमच्या?
ही माझी आई,
आता आई नाव काय हो तुमचं?
गीता रोकडे.
गीता रोकडे. आणि ही
ही माझ्या बहिणीची मुलगी.
बहिणीची मुलगी. हां हां, बेस तुमच्याबरोबर आल्या.
सगळेच गँग आमच्या
<laughs> आणि ह्या आई काय?
आणि माझी आई.
हा,
आई नाव काय हो तुमचं?
आई नाव सांग.
दागाबाई.
<laughs> आणि हा
आपण माझ्या बहिणीचा पोरगा आहे.
नाव सांगा हर्षू.
हे नाव सांग हर्षद.
नाव काय रे? हा हर्ष. आणि ताई तुमचं?
साक्षी रोकडे.
साक्षी रोकडे. ह्या कोण?
मिसेस आहे माझी.
हां हां. तर तुम्ही मला वाटतं कोरेगावचं मागलं हिंद केसरी मैदान होतं आत्ताच आत्ताच तवा आलेला ना इथं.
हा हा,
त्याच्यावर राधा, हा राधा ह्यांचा आल्यापासून राधाचाच विषय चालू आहे फक्त.
मग ते राहतात मग तुमची व्हिडिओ आता राहता व्हिडिओ नाही सर.
राधा इथनं जवळजवळ मला वाटतं का अर्धा किलोमीटर लांब आहे हो.
पण वाटेगाव किती लांब येत मग?
वाटते का दीड किलोमीटर आहे
त्यासाठी आहे.
ह्या साईड. तिथनं पाणी टाकी लागते, पाणी टाकीपासून वर.
लाली, ए लाली.
मी जाणार होतो लक्षाला भेटायला, तिकडनं इकडे यायचं म्हणलं लय टाइम जातो.
हां हां हां. नाही तिथनं आणि वाटेगावातनं आणि आत आहे हो, म्हणजे आत रानातनं जा, वस्ती लांब आहे.
वस्ती लांब आहे वाटतं.
आपल्याला झालं रायबा दर्शन एक नंबर केलं त्यांनी. म्हणजे त्यांच्या आपण तिथं रायबाला घेऊन गेलो, वाटलं नव्हतं एवढं भारी दर्शन मिळेल.
लगेच शेजारी शेजारी.
होय. तर आता कसं वाटतंय, म्हणजे एक वर्ष झालं का घेऊन का नाही? सात सात आठ महिने,
तीन ते चार महिने.
तीन ते चार महिने.
कोरेगावला चार महिने झाले असं.
मग रि रिअलमध्ये रायबाला बघितलं कसं वाटतंय आता व्हिडिओ बघण्यात आणि
भारी आहे तो आता, उलट अजून तब्येत आता अजून चांगला होणार तो,
अजून मोठ्या मापात होणार लय.
अजून वाढणार तो अजून. आत्ताची अजून काय ते आत किती आता जवळपास वीस बावीस महिन्याचा झाला असं.
हो, एकतीस डिसेंबरला दोन वर्ष पूर्ण होते.
मागच्या वेळेस आम्ही चाललो होतो बड्डेला जायचं माझं.
हा हा. तर आता तुम्ही गोव्याला गेलेला ना फिरायला, गोव्यातनं आता घरी निघालीत, जाता जाता वाकडी वाट करून आलीत.
ते कसं, हा
तर खूप खूप धन्यवाद, आभारी आहे दादा तुमचं, कारण की अशी वाकडी वाट करून याला म्हणजे पण वेळ काढतायसा.
आवड आहे त्याशिवाय वेळ निघत नाही, वेळ काढावा लागतो.
त्याला खूप आवड आहे,
हा,
आम्हाला सगळ्यांना आवडतो. लाली.
आताच सांगून ठेवा तुला करावं पाहिजे असं.
कोणाला कालवड पाहिजे काय तुम्हाला?
हा,
हो.
म्हणजे कशी पाहिजे, देशी पाहिजे का? देशी अशी पांढरी पाहिजे का अशी अशामध्ये पाहिजे?
हो, पांढरी.
पांढरी शुभ्र.
सेम राधाची कॉपी.
चालतंय, मिळालं तर सांगतो की तुम्हाला मग मा हा.
चल
तर किती महिने पाहिजे ह्या वयाची?
हो.
म्हणजे ह्या वयाची घेतली का नाही म्हणजे तुमच्या हाताखाली येते हो, मग तुम्हाला परत भ्या भीती पण वाटणार नाही.
हो. ए
चालतं बघा की मिळालं तसं. तुमच्या भागात नाही मिळत?
मिळायला भरपूर मिळतात, पण तिकडे कसं फसवे धंदे जास्त आहेत.
हां हां अरे बघ बघतो का लोड मग. हाय आता नंबर आहे तुमचा माझ्याकडे
आम्हाला इथली आठवण म्हणून न्यायची.
ह्या भागातली वे.
तुमच्याकडनं खास द्यायची,
हा असं होय, चालतंय बघ की.
हो.
त्यात आता असा विषय आहे वी.
तुमच्याच दावणीचं न्यायचं चालू आहे आता काहीतरी.
ते राधा लय जण लय जणांना राधा मागितलेली, द्यायची असते तर आम्हाला पाहिजे म्हणून.
हम्म.
खरं ह्यो आपल्या जवळचा कार्यकर्ता होता, तेव्हा मला मी नेणार आहे सोडून.
हम्म.
त्याने मोर्थ
नाही, आता ती पण चांगली तब्येत झाली की त्याची.
होय आता बघितलं लागणार पण नाही तुम्हाला राधा.
ते मी आता व्हिडिओ किती दिवस झाले तुम्ही टाकून तेवढं, माझ्या अंदाजे महिना दीड महिना टाकला असेल.
आता तुम्ही ते एक ध्यान करून दिलं म्हणून बरं. आता एक दोन तीन दिवसात व्हिडिओ करतो त्या राधाचा, तिला मित्राला बाहेर काढायला लावतो जरा. तेव्हा मग तू लय आगाव झाली राधा
आता यांची पण आता कधी वेळ येते काय ते बाहेर निघायची पावसामुळे.
लय. अहो हे आता हिला आली आणि हे जरा चांगला बाहेर काढला नाही, इतक्या उड्या मारणार आहेत बाहेर.
दोन तीन दिवस झाले जवळपास.
पावसामुळे काढले नाही हो, पाय बी फसाटला तर कुठं,
मोरायचे एक तर आधी त्यांच्या एवढं हे नाही मुळात
बांधेल चित्र उड्याच मारते ते.
आणि त्यासनी काय लागल बिगल काय असं म्हणजे भ्याज नसते.
ते मस्तीच्या नादात कुठं पण जातात. मागच्या वेळेस काय.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा रायबा शेडमध्ये काय बदल व्हायला लागलेला आहे, हे बघू शकता. आणि ठरलेला आहे रायबाला फेरा टाकायचा घोड्याबरोबर, कारण की दहा बारा दिवसाचा गॅप पडला फेऱ्यात पावसामुळं. आता ने निघालो रायबा शेटला घेऊन फेऱ्याला. पोरं कोण नाहीत, पोरं गेली ती आपापल्या कामाला. इकडं निशान शेठ, मग म्हणून घोड्यावर फेरा टाकायला ठरलंय. ओ शेठ, बाबरे शेठ, इकडं ब्रह्मा शेठ आणि इकडं भाद्रा शेठ, इकडं बाजे शेठ, तिकडं रायबा शेठ, तिकडं निशान शेठ. चला मी निघालो किल्ले आणायला. आता रायबाला फेरं टाकायचं आहे. आणि भरपूर म्हणजे कमेंट येते कशा की आ बाजार काय उत्तर का आईला की बाबऱ्याला फेरं टाका, ब्रह्माला फेरं टाका. कारण काय होतंय एवढा आपल्याला म्हणजे वेळ नाही मिळणं झाला, नाही तर त्याचं फेर पण टाकलं असतं. विषय काय आहे म्हणून तर बाबऱ्या ब्रह्मा आपण विकाय काढलेला आहे. आले तर जखम झाली साहेबासनी.
आज टाकतो काम करून. माशाचं माशा ढासाचं औषध दिलंय पवार डॉक्टरांनी, ते तेवढं आणून लावतो सगळ्यासनी, स्प्रे करतो. शेट आलो किल्ली घेऊन पिकअपची. हो शेट, पिकअपची किल्ली घेऊन आलो काय. आणि आज छान पाळायचं, चांगला फेरा काढायचा आज, काय सुट्टी द्यायची नाही बरं का. आलो आज.
निघाले फेरायला ना.
ए ती हुरबळ बघून ये जाऊ.
तर आम्ही निघालो फेऱ्याला.
पण तेवढं बघून ये बाय.
हा येतो की बघून. छकडा भरला इथं आणि रायबा शेट भरली ती बघा. बघा रायबा शेट कसं पळते ते. चला
हा चालतंय.
जाऊ बघायला. कोण आहे भाई काय?
मग येते ती.
तर हे बघा डमरू नाद करते काही. आणि इकडं आपली शेट बांधली ते. आम्ही बसलोय घोड्याची वाट बघत. घोडे आहे ना इथे, घोडे घोडे होते घोड्या
काय माहित ती कोणाची गाडी
कुठले बैल पळते बरं का निभार.
होती?
देतील काय रायबाला?
कधी बघितलं होतं?
ह्याच्यावर आहे, डमरूवर आहे,
कधी बघितलं होतं पण
ह्याच्यात बघितलेलं की. तर शेट लागली मस्ती करायला आणि घोडी पण आल्या. म्हणजे आता कसं साहेब पळते ते, एक घोडीवर आणि एक बैलावर आता ठरलाय. बैल दिला तर बैलावर, नाही तर दोन घोडीवर फेरं टाकायचं आहेत.
फोको आणायची फेर पुन्हा हात लागून दिला ना पाहिजे वासरू.
काही लागत नाही. डमरू जरा संध्याकाळी कोण
तर दुसरा फेरा टाकला आपण रायबा शेटला आणि लय स्पीड लावलं पहिल्या फेऱ्यापेक्षा.
उजवी
हां
दीपक शेट काय काय आत्ता सांगतो आपल्या फॅमिली सांगा.
लय म्हणजे लय पहिल्यापेक्षा का नाही एवढं स्पीड वाढले.
हां
म्हणजे पहिले जेव्हा गाडी आणत होतो ना तेवढं काय वाटत नाही, पण आता स्पीड असं वाटतं मोठ्या बैलाचीच गाडी आणतोय कुठल्या, एवढं स्पीड लागते गाडीला.
हां
नाही स्पीड लागला.
लय म्हणजे लय भयानक. पहिलं पहिल्यांदा म्हणजे स्पीड मला वाटतं स्पीड ह्याचं आपल्या दावणीला मला असं वाटायला लागले आता. हो खरंच तर चेष्टा नाही करत.
आता म्हणजे
अहो वाईट स्पीड नाही, ह्याला इतर गाडी आणली नाही खालनं नुसती दुर्वत.
वास. आणि आणि विषय काय झाला आहे, टाकायचे तर दोन नंबर फाटीवरून फेरा आणि घोडा चावला मालकालाच.
होय चावली गोडी
मग घोडी मालकाला चावल्यामुळे घोडी सो सोडली बाह्यानं, पण बैल सोडला. बा आपला रायबा आपटला असता दारडाव
तरी मला बी काय माहिती का
दलडाव गेली असती गाडी म्हणून दिला मी आपण सोडून जाऊन म्हटलं
म्हणून.
लय बी ना तिरकी गेली नाही मला बाहेर चिकुला भीती
जास्त
आणि विषय काय झाला, दरडाकडनं गाडी आल्यामुळं
नाही हो त्यात लय पाणी गाडीत लय
चिकुल उडत होता.
होय
लय लय स्पीड लागलेला दादा.
दा आ नाही कोणाला दिसला तर नाही फेरा तर
तुम्हाला काय असं बघून यायचं गाडी लय स्पीड गाडी
मला नाही दिसला गेला.
आम्ही डाडाकडेला बसलेलो त्यामुळं.
जो गाडी छकड्यात पाहिजे त्यालाच कळते स्पीड काय आता गाडीला. काय स्पीड सांगतो म्हणजे
नाही स्पीड लागलो लय गाडी
मग गाडीत गाडी लई पाहणार ही अजून.
गाडी गाडी
विषयच नाही. कोण लय पाहणार गाडी रागानं पाहणार. आणि
रागानं लय रागानं पळतोय बाई.
आणि दारडाकडनं फेरा टाकल्यामुळं काय झालं, व्हिडिओत पण थोडंसं आलं, लय आलेलं नाही.
शिर कशी उठल्या पाहिजे रागावर.
दलटाकडं म्हणजे काय झालं, गाडी वळवली
हा टाकाय ना
हां
आणि दोन नंबर
कोणाला टाकाय त्यांची गाडी आणायची का? हो आणतो.
जाण जा द- गाडी वळवली आणि नुस नुसती वळवली तर घोडं लागलं उद्या उड्या मारायला आणि ते चाव धरला हातात त्या मालकाचा घोड्यानं.
हा तुम्ही म्हणली असं काय झालं?
मग ती त्याने चावल्या घोडं दिलं सोडून, ती घोडं लागलं फिराय असं.
या चेष्टा नाही.
हा
ए
मग वासरू मी जर सोडलं नसतं तर मग दरडाव गाडी गेली. हा व्हिडिओ हा हा दाव
हा हा
लय स्पीड लागली अरे बैल लय मग खरंच लय
होय स्पीड लावले. उन्हाळी फड तुला लिहून देतो, कोण राहणार शंभर.
राहणार म्हणजे इतकं टाका राहणार.
फक्त बैल चांगला पाहिजे गाड्या.
आता कसा आहे रस्ता असला खोटा आलाय लय स्पीड
बैल कसला पाहिजे माहित आहे का?
हा
ओढ तर कळत गेले ते आता परत
परवा सोन्या होता का त्या मापाचा पाहिजे,
हा तसा
काय केली ठेवलं
असा एक हिसकून घेऊन जाणार, खेळू घेऊन ये- येणार.
चालते, चला यासनी फेरा दाखवायचा.
हं.
ए बाज्या रायबाला बघ फेरं काढून. आता तुझा नंबर कवा रे? चालेल. कोण तू रायबा शेटला
हो
ते डॉक्टरला फोन लावायचा आहे का?
माझ्या मारले ते बाबा पैसे.
काय झालं, चुकून झालं काय
काय काहीतरी गोळा असं.
असं? त्या रायबा शेटला आता खाद्य ठेवायचं चालू आहे.
हो.
वेल्डिंग काढून घेते आम्ही मागे तरी बसतो ना आपण.
हा हा
काय झालं माहिती आहे का, दोन टाक टाकले ते फटके त्याला.
तुला बघितलं पोस्ट करते बरं का ते. आता पुढल्याच फेर रायबाला फाटी बदलायची का नाही?
हम्म.
आता नवीन फाटीवर टाकायचं फेर साहेबच.
आता हे दोन वाटतंय बरं का, हे बघतोय राग
हाय ना बाई, अजून किती खाद्य कमी घेतलीस
खाद्य टाकलं जरा.
म्हणजे मला phone phone phone. Hello टाकले काय टोचून टाकले कसं करते काय
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something.
शेट आहे ना.
Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything.
इतक्या गोंडा आणू गोंडा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तर चांग चांगभलं जे चॅनेल आहे त्याचे सर्वे सर्व आलेले आहेत. तर हे दादा, दादा तुमचं नाव म्हणजे मला पण हा
माझं पुष्कराज नाव आहे, जाधव, पुष्कराज जाधव. अं, आत्ता मोठं लक्ष तब्येत बरी नव्हती, अं, त्यामुळं लक्षाकडे गेलेलो वाटेगावला. आणि अं, मला पण माहित नव्हतं एक्झॅक्टली शेनेगाव इथे आहे.
हा
अं, हा मित्र आहे तो, तो पण युट्यूबर आहे. तर मैदान आपले.
हा दादा तुमचं चॅनेल मैदान अपडेट. तर हे ते दादा आहेत कॅमेऱ्याच्या मागे असते, त्यामुळे आपल्या लक्षात येत नाही अचानक.
तर अं, काय झालं, अं, सुशांत दादांची अं, गाठ होईल म्हटलं जाता जाता, पण दादा आत्ता नाही आहेत.
हा
अं, गोट्यावरती गेलो, रायबाला भेटलो पहिला, रायबाला हाक मारली पण त्यानं काय बघितलं नाही. तिथनं डायरेक्ट मग इथं आलो घरी आणि अं, म्हटलं दादा, दादाला कॉल लावला पण दादा नव्हते. असं झालं. प्रथमच आलो इथे शेनेगावला.
हो हो बरोबर आहे. तुमचं गाव दादा?
मी प्रॉपर दोन दोन गाव आहेत, म्हणजे भाटमरी, सोनगाव, दोन्ही गाव माझीच आहेत.
होय काय? कुठं इकडे आलेत ते?
अं, ते सातारमध्ये प्रॉपर सातारा.
तुम्ही सातारावरून आलाय?
हो, सातारहून आलो.
भरपूर लांब आलाय म्हणजे देवाचं दर्शन घ्यायला.
अं, देवाचं दर्शन आणि अं, अं, एक लक्षाला आठ महिन्यापूर्वी आलेलो. अं, त्यावेळेस अं, अं, व्यवस्थित होती तब्येत, पण असं बघवत नाही त्याला, म्हणजे कारण असं पाहिलेलंच नाही त्याला कधी, म्हणजे
बघवत नाहीये, बरोबर. कारण आता त्याचं वय झालं आणि आपलं कसं आजोबा आजी असले तर त्यांच्या गुडघ्यांना सूज येते, तीच टाईप झाली ना त्याची, झीज झाली असणार गुडघ्याची काय. तर आता त्यात काही आपण पण करू शकत नाही. डॉक्टरांचा प्रयत्न तर चालूच आहेत.
पण काय काय म्हणजे काय ते अं, काय
नाही त्यांच्या घरातल्यांची पण अवस्था बघून आपल्यालाच त्रास होतोय. ते काल गेल्यानंतर त्या काकी वगैरे रडत होत्या. हा
दादाची पण आता म्हणजे अं, त्याला म्हणजे काय अं, बोलावं काय सुचत नव्हतं, म्हणजे काय.
त्यांचा सर्जा पण गेलाय ना, ते ताजं ताजं आहे तोपर्यंत हे आणि दुःख त्यांच्यावर यायलाच लागल्यागत झालंय.
हा,
पण
तिला पण पहिल्यांदाच बघतोय, कॅमेऱ्यात बघितले.
आम्ही आज सगळी भिजलोय नौका, दुपारी आम्ही सगळा पोर्च वगैरे धुवून काढलाय.
पण एवढं आहे, तुम्ही आघाडी मारली बरं का.
कशी काय?
माझ्या आधी तुम्ही एक लाख पूर्ण केले आणि ते पण कमी कमी टाइम मध्ये.
नाही, मी तीन चार वर्ष झालं युट्यूबवर आहे.
हा तेच चालू आहे, पण अं, बैलगाडा
पण बैलगाडा क्षेत्रात हा
हा हा हा ते सगळं रायबाची कृपा.
क्षेत्राचं मला वाटतं आठ ते नऊ महिने झाले.
हा त्याच्यानंतर जास्त
<laughs> आमचं असं काय नाही म्हणू शकत, कारण रायबाच एवढा आवडतंय ना सगळ्यांना.
बटन आलं तुमचं सिल्वर प्लेस.
ते बटनचं थोडं काय झालं, ह्यांनी नंतर मेल पाठवायचा विसरून गेलं, मैदानं चालू होती आणि ते काय तर चोवीस तासाच्या बहात्तर तासाच्या पाठवायचं होतं
बोल की. खाली बघ की, शोच्या खाली,
हा बरं.
शोच्या खाली बघ.
आणि त्यांचं लक्षच नाही त्याच्याकडं.
हा बरोबर.
त्यामुळे आता आम्ही रिक्वेस्ट पाठवायला लागलोय, मुंबईत येऊन परत गेले आपण आपले I D पाठवले नसल्यामुळं.
हा हा ते परत तरी अं, तुम्ही अटेम्प्ट करू शकता तसं.
हो हो आता आपण डबल रिक्वेस्ट पाठवायची, ऍक्सेप्ट करतील की आपल्याकडं चूक झाल्या म्हणल्यावर ते थोडेसे पेशन्स. प्रत्येक गोष्ट आपल्याला काही सहजासहजी भेटत नाही, स्ट्रगल तर कर.
नाही.
भरपूर मेहनत आहे तुमची.
<laughs> आणि युट्यूब समजतं, बरोबर आहे.
म्हणजे ते क्रिएटरलाच समजतंय काय ते, कारण माझं आलंय आता. पण ते फक्त
आलं मग आमचं तेच.
अं, मम्मी तेवढी बघायला नाही, त्याचं वाईट वाटतं. मम्मी वारली ना माझी, त्यामुळे मम्मीची इच्छा होती.
होय, काय झालं त्यांना?
किडनीचा प्रॉब्लेम होता तिला, डाय डायलिसिस वगैरे सुरू होते, दोन वर्ष झाली तिला.
मग त्यांचं कधी झालं?
ती इच्छा होती बटन यावं, पण काय आता.
बरोबर आहे, कारण आता ह्या मुली पण आहेत, त्यांची तीच इच्छा असते की सिल्वर प्ले, गोल्डन प्ले, म्हणजे एक त्यांना तेच समजते ना की ह्यातनं आपण काय अचीव केलं तर तेच.
हा. एक आठवण राहते म्हणावं लागेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. असू द्या, आईची इच्छा पूर्ण झाली, आईवरून बघत असेल आता काय.
आता आगामी नियोजन कसं रायबाचं?
हा
आगामी नियोजन म्हणलं रायबाचं वगैरे कसं काय?
आता चाल, आता त्याला काढायचं की मैदानात हळूहळू. आम्ही आता मार्गदर्शन घ्यायला लागलोय जेप्सची, म्हणजे आपले आहेत त्यांचं. आज पण एक व्हिडिओ घेतलाय, बादल, बादलच आणि पैलवान वाटेगावचे आहेत ना.
हा, ते वाटेगावचा.
वाटेगावचा बादल पण.
हा, बै बादल पैलवान. आम्ही काल तिथं पण गेलेलो आणि मग पुढे गेलो, मग त्यांनी पण आपलं थोडं मार्गदर्शन विचारलं, सांगितलं चांगलं, आदतमध्ये नकाच त्रास देऊ बोललेत, व्यायाम द्या आता त्याला, हे करा, असं चालू आहे हळूहळू.
हां हां हां.
आता रायबावर तर कारण सगळ्यांचा एवढा जीव आहे तर त्याला मेन आपल्याला म्हणजे
घडवायचं आहे.
तो व्यवस्थित झाला पाहिजे. आणि कसं आहे, रायबाचं एक वैशिष्ट्य आहे, भले आता मैदानात गेल्यावर जरा थोडंफार इकडे तिकडे झालं असेल,
झाला पाहिजे.
मस्ती जरा कमी
हा,
पण एक दिवस तो नाव करणार शंभर टक्के,
असेल किंवा काय.
वाटतंय तुम्हाला
शंभर टक्के.
हिंद केसरी होणार. कारण काय म्हणतात ना ते, अं, त्याला
त्याच्या मागं कष्टच तेवढं तुमचं आहे, तरी त्यामुळे शंभर
ते जर
ती जाण आहे, ते तुमची जाण आहे
टक्के त्या कष्टाचं फळ
नाही, ते
शंभर टक्के.
तुम्हाला
बघितल्यानंतर प्रत्येकाला तसं वाटतंय. आम्ही काल पण तेवढंच विचारलं की पळू द्याल नाही तर राहू द्याल, पण शरीर बघितल्यावर कसं वाटतं बाबा पळेल का, कारण लहानपणीची त्याची चपळता वगैरे आम्ही बघितल्या नाही.
वाटतं.
आता म्हणलं आम्ही असं म्हणतोय की जाऊ देतो, म्हणतोय की मी आदत आहे तर असा छान राहणार आणि पळायच तोच पळणार.
हां हां हां. बरोबर.
आणि बऱ्यापैकी जी जाणतायत ना त्यांनी सांगितले रायबा कोस आहे ना तर तो दुष्यातच काय ती हवा करणार, आता तो काहीच नाही पळणार, तुम्ही हे पण करू नका.
हम्म. बरोबर.
मग आम्ही त्या दृष्टिकोनातनं चाललोय.
असे पूर्वीची माणसं पण तेच करायचे, वयामध्ये कमी, दुसऱ्यामध्ये जास्त, दुसऱ्यानंतरच सुरुवात होईल.
मग आम्ही असंच की आम्हाला अनुभव नसल्यामुळे मग ह्यांनी काय करायला लागलं की सगळी सांगतात म्हणून आपलं काढा त्याला काढा त्याला.
हम्म.
मग आता नाही परत पूर्ण थांबवलं. आणि आता तर काल आम्ही बादलजवळ गेलतो, त्या दादांनी सांगितले की त्याला अवताला हाना आणि पंधरा वीस दिवसात एकदाच मैदानात न्यायचं, हुरपीनं पळायला पाहिजे.
बरोबर.
हा, आणि खाद्य वगैरे आम्ही आता सगळं चेंज केलंय, त्या दृष्टिकोनातूनच चाललंय.
खाद्य कुठलं चालू केलं?
आता घरची उडीद डाळ वगैरे सातू हेच दे नॅचरली.
नॅचरल एकदम घरी.
पहिला आम्ही जे घरी तयार करत होतो ना, सोयाबीन हरभरा सगळं होतं त्यात, मसूरची डाळ वगैरे सगळं वापरत होतो, ते सगळ्यांना खरं उपयोगी यायचं. खरं रायबाला त्यांना तब्येत धरते आणि सुस्तावते सोयाबीनमुळं एकदम हे होते, म्हणून मग थांबवले.
हम्म. बरोबर.
चा ही आजची जस्ट दुपारी बघा मशीन मधून बाहेर आलेत.
पिल्ल किती दिवसाची आहेत? आत्ताचे.
आता तुम्ही जरा उजेडा सकट आला असता ह्यांनी नाहीत काही मी आली असती, पण आता वेळ वेळ झालाय
नाही, असं उशीर झालाय, साडेसात
नाही,
नाही तुम्ही
वाजले.
म्हणलं आम्हाला पण माहित नव्हतं हे गाव येत आहे.
तिथली पिल्ल बघितली असते.
भरपूर ऐकून शहरात भरपूर गेले, पण शे शेणे गाव इथं येतं म्हणजे जाताना लागतं ते आम्हाला माहित नव्हतं.
नाही हो, ह्या दोन हा आणि बरोबर रस्त्यावरच आहे ना.
हां.
आता आपलं चाललंय ना नवीन नियोजन.
भरपूर मोठं गाव आहे तसं.
आपलं गाव छोटं आहे पण क्षेत्र मोठं आहे, आपली शेती जास्त आहे इथं
हां.
बरोबर, हा.
आणि गाव छोटंसंच आहे, घरी मोज घर अशी मोजके आहेत. आपल्या इथं काय झालंय तिथं कळतं असं.
वाड्या वस्त्या असं
हा, लगेच.
हां हां.
आणि आता वस्ती इकडे इकडे वाढत चालली ना, हा तिकडं वाढत चालली, इकडं कसे गाव इकडं
वस्त्या वाड्या वस्त्या वाढत चालले मग जरा क्षेत्र. बरोबर.
चाललंय आता आमचं पण आगामी की इथं आम्ही हॉटेल म्हणते रायबाच्या नावानं चालू करायचं, छोटंसं स्टार्टअप वेगळा काहीतरी,
होय ना, गावामध्येच
कारण काय आहे, अं,
इन्कम पाहिजे, त्याशिवाय आपण नंदींना पाहिजे
काहीतरी पाहिजे इन्कम सोर्स पाहिजे.
काहीतरी
असं करू शकतच नाही, हे आमच्या लक्षात आले आता.
बरोबर.
त्या दृष्टिकोनातनं पावलं उचल.
एक्सटर्नल इन्कम सोर्स हवं काहीतरी शंभर टक्के, कारण शेती
शेतीतनं शेवटी ह्या नादात शेती पडायला लागली ना आमची.
हां
नाही, शेती बी भरोसे, म्हणजे शेतीमध्ये काय,
हे आता अवकाळी बघताय तुम्ही,
हां, पावसाच्या ह्याच्यामुळे जरा
म्हणूनच थोडंसं. आणि बघूया आता रायबाच्या नावानं चालू करायचं म्हणलं यश भेटल बघूया रायबाच्या ह्याच्या.
भेटणार ना, शंभर टक्के भेटणार.
आणि शंभर टक्के ते अं, रायबाच्या नावानं करताय म्हणजे विषयच नाही
नाही ते आमच्या मुलाप्रमाणेच आहे आणि त्याच्यामुळेच एवढं म्हणजे प्रसिद्धी, नाही तर काय हो, ह्याच गावात आलं असतं ह्याच गावात गेलं असतं, कुणाला समजलं नसतं, ओळखीस आलं नसतं.
बरोबर. नाही, बरोबर. एवढं आता आपलं नाव होतंय, अजून ह्याच्या पलीकडे आपलं होणार आहे पुढं भविष्यात.
बघूया की तुमच्या तोंडात साखर पडते
शंभर टक्के होणार.
आणि होणार शंभर टक्के हिंद केसरी होणार आहे.
होणार ना,
आणि याच अं, अं, आता लवकरच होईल, दुसऱ्या
मला
होईल.
दुसऱ्यामध्ये ज्यावेळेस पळवायला लागेल.
हो
गेल्या वर्षी जे पुसेगावचं मैदान होतं, अं, त्यावेळेस मी गेलो होतो मैदान बघायला. मला सुशांत दादा ते भेटले होते, म्हणजे फक्त व्हिडिओमध्ये बघायचो मी, समोर समोर कधी अशी गाठ नव्हती, काय नव्हती ना.
हा
असं गाडी आम्ही लावली, पार्किंग केली आणि मैदानात निघालो होतो. तेव्हा दादा मला हायवे जाताना भेटले, मी त्यांना हाक पण मारली सुशांत दादा म्हणून, त्यांनी आपला हात केला, ते पण घाईत होते, मी पण घाईत होतो.
नाही हा
नंतर त्याच्यानंतर आमची मुलाखत दुसऱ्यांदा झाली. मला त्या आटपाडीच्या मैदानावर ते होते ना, आटपाडीला आपलं त्या रायफलनं पाखरेने एक नंबर केला पाच लाखाचा.
हा.
महाराष्ट्र मैदानात तिथं पण मला दिसल्यासारखे झाले होते. दोनच वेळेस फक्त असं समोर समोर, त्याच्यानंतर फक्त बघतो ते व्हिडिओ मध्ये, असं कधी योगायोगच नाही समोर यायचा किंवा भेटायचा.
नाही ते पुसेगावमध्ये पण नेण्याचं कारण की कोकण पट्टा वगैरे सगळी आलेलीत ना, मग ती सगळी म्हणलेत की दादा नाही घेऊनच या आशीर्वाद घ्यायला देवाचा.
हा.
मग नेलं तर इतकी भेटायला आली इतकी, म्हणजे आम्हाला तेच छान वाटतं. म्हणजे एकतर आता काही बोलायला नाही की आपल्या नंदींनी कुठला गुलाल नाही, काहीच नाही, मैदानात कुठली कारकीर्द नाही, तरी पण एवढं प्रेम भेटतंय त्यांना.
बरोबर. हम्म.
आम्ही ह्यातच लय समाधान आहे खरं तर. आता काल म्हणजे लक्षाला बघायला जाताना एवढी फॅमिली येत होती आपल्या गोट्यावर. काल कल्याणीताई पण आलेल्या, चाळीसगावची पण आलेली रेल्वेनं, म्हणजे आठशे किलोमीटर लांबून.
हा हा हा.
बरेचसे लांबून अं, येते.
मग ते पण आलेले गोट्यावर. मग आम्ही येता येता त्यांना घेऊन आलो. मग गोट्यावर थांबलेत, मग हिंदी जाऊन नंतर कासेगावमध्ये सोडलं.
हा.
मग हे प्रेमच लई काही सांगून जाते त्यांचं. आणि ते सांगत होते त्यांच्या एका मित्राचं की ते पोलीस आहेत, त्यांचा फोन वगैरे येतो, तर ते म्हणतात सेम तुमच्यासारखी त्याने सिस्टम केला, म्हणजे त्या दादांनी की तीन गायी पाच बैल सगळं म्हणजे आपलं अनुकरण.
बरं. हम्म.
ते म्हणतात त्यांनी असं केलं, आज आपण असं करायचं
हा.
असते काय?
नाही. ह्या आवाजामुळेच की पुढं.
नाही, स्टडीज मैत्रिणी येत आहेत काय काय अभ्यास सुरू?
ही मैत्रीण नाही, ही आमच्या दिरांच्या दोन मुली मगाशी गेलेली
हा.
होय,
आणि ही
मला वाटलं दिदीच्या मैत्रिणी आहेत
आम्ही आपली मैत्रीण आहे तुमच्या.
नाही नाही त्या हिच्या येते, त्या छोटीच्या, ही भरलेलं असतं, पण आता नवरात्र उत्सव आहे ना
म्हणून. हा हा.
हा, सगळे जरा.
त्यामुळं शांत आहे. नाही असतो किलबिलाट सारखा असतो घरी. चालतंय दादा, धन्यवाद.
चालेल, ठीक आहे. Thank you.